मग आतमध्ये लढतो आम्ही, जोपर्यंत जिंकून येत नाही तोपर्यंत तुम्ही इथून उठायचं नाही. उठाल का? शाबास. सर्वांनी इथं बसायचं आहे, आनंद साजरा करायचा आहे, नाचायचं आहे, गाण्या घोषणा द्यायच्या आहेत. तोपर्यंत संघटनेचे पदाधिकारी आपल्या शिष्टमंडळामध्ये चर्चा करतील. तिथे जे काही निर्णय होतील ते निर्णय तुम्हाला आल्याच्या नंतर सांगितलं जाईल. त्यामुळे तुम्हाला सर्वांना जिंदाबाद.
हो, धन्यवाद राजेश भाऊ. राजेश भाऊने आपल्याला ज्या आंदोलनाची पार्श्वभूमी सगळी सांगितलेलं आहे. आपल्याला जो काही भाऊ आंदोलन करणार आहेत 5, 6, 7, आपल्याला 7 तारखेला जायचं आहे. मुरबाडमधून जास्तीत जास्त लोक आपली कशी जातील याचा आपण नियोजन आता पुढे करणारच आहोत. परंतु भाऊने आपल्याला सगळं सविस्तर सांगलं. जो कोणी बयाने घेत असेल, कोणी जबरदस्ती करत असेल कामावर जायला तर महिलांनी पेटून उठा आणि त्यांना हाणून पाडा. महिलांनी पेटून उठल्याशिवाय दुसरं काही नाही. पुरुषांच्यात हिंमत नाही. जर जिंकायचे असेल तर महिलांनी पुढाकार घ्या. परंतु मुरबाड तालुक्यामध्ये आता महिला खूप चांगल्या पुढाकार घेत आहेत आणि आपण जे काय आता आम्ही शिष्टमंडळाला प्रमुख पद